Vaishnavi Hagawane प्रकरणात Nilesh Chavan हे नाव समोर आलं आहे. Vaishnavi Hagawane हिचं बाळ ह्याच Nilesh Chavanकडे असल्याची माहिती समोर आली होती. ह्या प्रकरणात Nilesh Chavan गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. आता त्याचं Nilesh Chavanचं काळं कृत्य समोर आलेलं आहे. Nilesh Chavan हा हगवणे कुटुंबातील अत्यंत निकटवर्तीय. ह्याच Nilesh Chavanने स्वतःच्या पत्नीचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणात निलेशच्या पत्नीनेही पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्यानुसार काय माहिती समोर आलेली आहे, नेमका हा Nilesh Chavan कोण, त्याने स्वतःच्या पत्नीचे आक्षेपार्ह व्हिडिओ का शूट केले, या प्रकरणाचं पुढं काय झालं हे जाणून घेऊया. Vaishnavi Hagawane मृत्यू प्रकरणात आता Nilesh Chavan हे नाव चर्चेत आलंय. वैष्णवीने स्वतःला संपविल्यानंतर तिचे दहा महिन्याचे बाळ ह्याच Nilesh Chavanकडे असल्याचा आरोप झाला. बाळ परत घ्यायला गेलेल्या कस्पटे कुटुंबाला Nilesh Chavanने बंदुकीचा धाक दाखवल्याचा आरोपही झाला आहे. माध्यमांनी दिलेल्या वृत्तानुसार वैष्णवीची आई, वडील आणि हगवणे कुटुंब यांच्यातील अनेक चर्चा निलेशच्या कार्यालयावर झाल्यात. निलेश हा हगवणे कुटुंबातील वैष्णवीचा नवरा सुशांत आणि वैष्णवीची नणंद करिश्मा यांचा अत्यंत जवळचा होता. वैष्णवी प्रकरणात Nilesh Chavanवर गुन्हा दाखल झाला आहे. अशातच चर्चेला आलेला Nilesh Chavanने स्वतःच्या बायकोवर केलेला लज्जास्पद प्रकार समोर आला आहे. यातूनच Nilesh Chavanची किती विकृती मानसिकता होती हेही समोर आलेलं आहे. तीन जून दोन हजार अठरा रोजी Nilesh Chavanचं लग्न झालं. सगळं सुरळीत असताना निलेशच्या पत्नीला जानेवारी दोन हजार एकवीसला आपल्या बेडरूमच्या सिलिंग फॅनला काहीतरी असल्याचा संशयास्पद आढळलं. तिने ह्याबाबत निलेशला विचारपूस केली, पण तिला उडवाउडवीचे उत्तर दिले गेली. पुन्हा पुढच्या महिन्यात निलेशच्या पत्नीला बेडरूमच्या एसीला काहीतरी संशयास्पद लावल्याचं आढळलं. ह्यावेळी निलेशने तिला उडवाउडवीची उत्तरं दिली. शेवटी निलेशच्या पत्नीने त्याला त्याचा लॅपटॉप तपासला आणि सगळं प्रकरण तिच्या लक्षात आलं. शरीरसंबंध ठेवताना निलेश लाईट का सुरू ठेवायचा याचंही उत्तर तिला ह्यातूनच मिळालं. निलेशच्या पत्नीला त्या लॅपटॉपमध्ये तिचे आणि निलेशचे शरीरसंबंध ठेवतानाचे आक्षेपार्ह व्हिडिओ मिळाले. निलेशने आपले असे आक्षेपार्ह व्हिडिओ का काढतो याची तिला पुष्टी कल्पना देखील नव्हती. विशेष म्हणजे लॅपटॉपमध्ये फक्त तिचेच नाही तर इतर अनेक महिलांबरोबरचे शरीरसंबंध ठेवतानाचे व्हिडिओ आढळले. निलेशच्या पत्नीने ह्याबाबत निलेशला जबाब विचारला. जबाब विचारताच निलेशने आपल्या पत्नीवर संतापला. त्याने तिला धक्काबुक्की केली, चाकू दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली, तिला मारहाण करण्यात आली आणि कित्येकदा तिचा लैंगिक छळ करण्यात आला. निलेशच्या पत्नीने ह्याबाबत निलेशच्या आई-वडिलांना सांगितले. त्यांनीही या प्रकरणात निलेशची बाजू घेत सुनेला दोषी ठरवलं. निलेशची बाजू घेत त्यांनीही निलेशच्या पत्नीला मानसिक छळ केला. शेवटी नाईलाजाने निलेशच्या पत्नीने निलेश विरोधात पोलिसात तक्रार नोंदवली. ह्या दुर्दैवी प्रकरणात वांजरे पोलिसांची भूमिका संशयास्पद आढळली. पोलिसांनी निलेशविरोधात गुन्हा दाखल केला पण त्याला अटक केली नाही. याउलट निलेशला अटकपूर्व जामीन मिळावी यासाठी प्रयत्न केले गेले. पुणे सेशन कोर्टाने दिलेल्या अटकपूर्व जामिनाचा अर्जही फेटाळला, पण नंतर निलेशला अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला. आता निलेशची पत्नी निलेशपासून विभक्त झाली, पण ह्या सगळ्या प्रकरणातून Nilesh Chavan किती विकृत मानसिकतेचा होता, वैष्णवीचं बाळ नेमकं कशा व्यक्तीकडे होतं याची कल्पना करता येऊ शकते. ह्यावरून निलेशचा मित्र सुशांतही वैष्णवीबरोबर असाच काहीसा छळ करत होता का? सुशांतनेही वैष्णवीचा किती छळ केला असेल ह्याची कल्पना अंगावर शहारे आणणारी आहे.